नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. अत्यंत कमी आणि अल्प दरातच रसिकाचा मनोरंजन व्हावा यासाठी आज किनवट शहरात प्रथमच प्रभात सर्कस दाखल झालेली आहे. नववर्षाच्या पूर्वसंध्येला किनवट शहरात उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या बाजूला व एकबाल ढाब्याच्या मागे प्रभात सर्कसचा शुभारंभ आज दिनांक 31 डिसेंबरपासून सुरू होत आहे. तरी शहरातील व ग्रामीण भागातील नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्रभात सर्कसचे मालक संतोष शिंदे यांनी केले आहे. नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.